तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा निकोप वातावरणात संपन्न व्हाव्यात, महादेव कसगावडे. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजन करणाऱ्या शाळेतील आयोजकांची बैठक जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय येरवडा पुणे या ठिकाणी संपन्न झाली. बैठकीच्या निमित्ताने तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजकांना मार्गदर्शन करताना जिल्हा क्रीडा अधिकारी महादेव कसगावडे म्हणाले की तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा निकोप वातावरणात होणे अपेक्षित असून कौशल्य असलेला खेळाडूच जिल्हा स्तरावर निवडला जाणे गरजेचे आहे. सर्व खेळाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करून होतकरू कौशल्य असलेल्या विद्यार्थ्याला न्याय मिळाला तरच आपले विद्यार्थी जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय पातळीवर चमकतील. त्यामुळे स्पर्धा आयोजकांनी स्पर्धेदरम्यान परिपूर्ण ज्ञान असलेले पंच, वेळाधिकारी, गुणलेखक तसेच स्पर्धेसाठी आवश्यक असलेले स्वयंसेवक यांचे नियोजन करून खिलाडू वृत्तीने या स्पर्धा संपन्न कराव्यात. स्पर्धेदरम्यान जिल्हास्तरावरून आमचे तालुका सर्व तालुका क्रीडा अधिकारी भेट देऊन स्पर्धेचं निरीक्षण करणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. सर्व आयोजकांना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये होणाऱ्या पावसाळी क्रीडा स्पर्धांसाठी कसगावडे यांनी शुभेच्छा दिल्या. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांच्या आयोजकांच्या बैठकीसाठी तालुका क्रीडा अधिकारी दादा देवकाते, तालुका क्रीडा अधिकारी प्रकाश मोहारे, शिल्पा चाबुस्कवार, सोलनकर सर, क्रीडा मार्गदर्शक शिवाजी कोळी, विविध क्रीडा संघटनांचे पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे ग्रामीणचे उपाध्यक्ष जितेंद्र कुमार थिटे, शिरूर तालुका क्रीडा संघटनेचे अध्यक्ष शरद दुर्गे, महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य निलेश जगताप, खेड तालुका क्रीडा संघटनेचे अध्यक्ष नितीन वरकड, माजी अध्यक्ष रामदास रेटवडे, दौंड तालुका क्रीडा संघटनेचे अध्यक्ष जालिंदर आवारी, बारामती तालुका क्रीडा संघटनेचे अध्यक्ष अशोक देवकर, ॲथलेटिक्स संघटनेचे कैलासराव खंडागळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ क्रीडा मार्गदर्शक व तालुका क्रीडा अधिकारी दादासाहेब देवकाते यांनी तर आभार पुणे जिल्हा क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष गणेश राऊत यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी जिजाबाई थिटे.
शालेय क्रीडा स्पर्धा आपण दहा खेळाच्या आयोजित करतो. आयोजित करत असताना आता आपण प्रवेशिका सगळ्या ऑनलाईन केलेल्या आहेत. ऑनलाईन प्रवेशिका केल्याबरोबर प्रत्येक खेळासाठी माझ्या ऑफिसमधला एक इन्चार्ज आहे. काही जणांकडे दोन गेम आहेत, काही जणांकडे एक गेम आहे. तर त्या आयोजकांना त्यांच्याशी समन्वय साधून त्या आदल्या दिवशी त्या एंट्रीज कोणाच्या आहेत ते काढणं गरजेचं आहे.
जिल्हा क्रीडा परिषद पुणे आणि जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय पुणेद्वारा सन दोन हजार चोवीस पंचवीस वर या वर्षातील शालेय तालुकास्तर क्रीडा स्पर्धा आयोजनासाठी पुणे जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजकांची सहविचार सभा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. जिल्ह्यातील तेरा तालुक्यामधून जवळपास एकशे तीस तालुकास्तरीय आयोजक व जिल्हास्तरीय आयोजक या स्पर्धेस आयोजनाकामी उपस्थित होते.
यावर्षी तालुका स्तरावरती दहा क्रीडा प्रकारांचं आयोजन करण्यात येणार असून पुणे जिल्ह्यातील खेळाडूंचा सहभाग हा महाराष्ट्रातील सर्वाधिक, कोणत्याही जिल्ह्यापेक्षा सर्वाधिक असतो. त्यामुळे या तालुका स्तरावरील जे आयोजक आहेत, जे क्रीडा शिक्षक असतील, त्यातील काही मुख्याध्यापक आहेत, या सर्वांचं सहकार्य, बहुमोल सहकार्य असं जिल्हा क्रीडा परिषदेला मिळतं आणि उत्कृष्ट दर्जाचं स्पर्धा आयोजन हे ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी केलं जातं. पुनश्च एकदा मी सर्व आयोजकांना धन्यवाद देतो.
आज जिल्हा क्रीडा अधिकारी पुणे यांच्या स- संकुलामध्ये, यांच्या ऑफिसमध्ये तेरा तालुक्यांच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा व जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांविषयी एक सहविचार सभा, क्रीडा पूर्ण तालुक्यातील तेरा तालुक्यातील क्रीडा शिक्षकांची सहविचार सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्कृष्टपणे नियोजन करण्याची हमी सर्व क्रीडा शिक्षकांनी सन्माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी कसगावडे साहेब यांना दिलेली आहे. अतिशय उत्कृष्ट आयोजन पुणे जिल्ह्याचं महाराष्ट्रामध्ये नावाजलं जाणारं आयोजन या ठिकाणी केलं जातं. आमच्या सर्व तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक या स्पर्धा आयोजनामध्ये हिरिरीने भाग घेतात. हजारो खेळाडू या स्पर्धेमध्ये विविध खेळामध्ये सहभागी होत असतात. राज्य राष्ट्रीय स्तरावरती अनेक खेळाडू या स्पर्धेतून जाणार आहेत. त्यांच्यासाठी सन्माननीय क्रीडा अधिकारी या ठिकाणी वेगवेगळ्या योजनांच्या बाबतीत आम्हाला माहिती दिलेली आहे. अनेक खेळाडू चांगल्या पद्धतीने कसे खेळतील, त्यांना सुविधा कशा उपलब्ध राहतील याचं सगळं बारीक सारीक नियोजन या ठिकाणी सन्माननीय क्रीडा अधिकारी जिल्हा क्रीडा अधिकारी कसगावडे साहेब, या ठिकाणी तालुका क्रीडा अधिकारी कोळी साहेब आहेत. या सर्वांच्या मार्गदर्शनाने आम्ही या ठिकाणी या येणाऱ्या वर्षातील शालेय क्रीडा स्पर्धा अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडण्याचं मानस घेऊन या ठिकाणावरून आता जात आहोत. अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू आमच्या ग्रामीण जिल्ह्यातून, पुणे जिल्ह्यातून या महाराष्ट्राला, या भारताला येत आहेत आणि त्याचा खरा पाया पाहिला तर आपण शालेय क्रीडा जीवनातच निर्माण होत असतो. अनेक कुस्तीपटू, अनेक क्रीडा कबड्डीपटू, अनेक आंतरराष्ट्रीय धावपटू या विभागातून महाराष्ट्राला मिळालेले आहेत. निश्चितपणे याही वर्षी अतिशय सफल आयोजन करण्याचं या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे.
जिल्हा क्रीडा परिषद पुणे यांच्या वतीनं सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील शालेय क्रीडा स्पर्धांमधील तालुका स्तरावर प्रत्येक तालुक्यामध्ये आयोजित होणाऱ्या दहा खेळांच्या तालुकास्तर आयोजकांची आज या ठिकाणी बैठक संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये जवळपास दहा खेळांच्या तालुका स्तरावरती स्पर्धा होत असून ते एकशे तीस आयोजक या बैठकीसाठी उपस्थित होते. आज या बैठकीमध्ये स्पर्धांचे आयोजन करण्याच्या अनुषंगानं महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यात आल्या. तसेच आयोजकांच्या ज्या काही अडचणी होत्या किंवा त्यांचे काही प्रश्न होते यावरही या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि त्याच्यामधून यावर्षीच्या या स्पर्धा चांगल्या पद्धतीने आयोजित करण्याचा या ठिकाणी आज निर्णय झालेला आहे. या स्पर्धांच्या सर्व आयोजकांना या निमित्तानं क्रीडा परिषदेच्या वतीनं शुभेच्छा देतो. तसेच या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व तालुक्यातील खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा देतो.